ठाकरेंच्या शिवसेनेत आता पक्ष प्रवेश करणार अशी माहिती समोर आली आहे. Ravi Landage भोसरी विधानसभेतून लढणार असल्याच्या चर्चा आहेत. रवी लांडगेंच्या पक्षप्रवेशानं भाजपाला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. महेश लांडगेंना कंटाळून Ravi Landage हे भाजपाला रामराम करतात. मोठं शक्तीप्रदर्शन करत आज ते matoshree वर पोहोचतील आणि uddhav thackreay यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल.
चिंचवडमधील भारतीय जनता पक्षाचे अपक्ष नगरसेवक Ravi Landage, जे की अंकुशराव लांडगे यांचे पुतणे आहेत, त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या संख्येने ते आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यांच्यासोबत शिवसेनेचे पण पदाधिकारी आहेत. एकंदरीत जर बघितलं तर भोसरीमधून आता Ravi Landage यांचं आव्हान उभं राहते का हे बघणं महत्वाचं आहे. आपण आपल्यासोबत Ravi Landage, काय सांगाल?
खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेला, यांनी स्थापित केलेला पक्ष shivsena, यामध्ये मला प्रवेश मिळतोय आणि शिवसैनिकांमध्ये निष्ठावान शिवसैनिक, कट्टर शिवसैनिकांसोबत मला काम करण्याची संधी मिळते, याचा मला मनोमन आनंद होत आहे. भारतीय जनता पक्षाचा जो विचार होता तो भोसरी विधानसभेत पूर्णपणे बाजूला टाकला गेला आणि वेगळ्या विचारांनी हा पक्ष चालवला जात आहे. तो एकदम चुकीचा विचार आहे, स्वार्थी विचार आहे, ज्या विचारात पूर्णपणे प्रत्येक कामात भ्रष्टाचार असेल, हुकुमशाही असेल, दडपशाही असेल, प्रत्येक कामात गैरव्यवहार, सत्तेचा गैरवापर आणि खोटी आश्वासनं हे देण्यात येणार देण्यात आलेली आहे. त्यामुळं मी आमदार महेश लांडगे यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करत आहे.
एकंदरीत जर बघितलं तर मोठी स्पर्धा आहे. अजून प्रभाग जो आहे भोसरी हा कुणाला द्यायचा याच्यावर अजून निर्णय झालेला नाहीये. असं असताना तुम्ही प्रवेश करताय. एकंदरीत जर प्रभागामध्ये दुसऱ्याला संधी मिळाली तर तुम्ही आघाडीचं काम करणार का?
नक्कीच. आता मी शिवसेनेत प्रवेश करतोय म्हणलं, मी महाविकास आघाडीमध्येच आहे. इथून पुढची पूर्ण राजकीय वाटचाल माझी शिवसेनेतूनच असेल. जो पक्षादेश असेल त्याचं आम्ही पूर्णपणे पालन करून जो उमेदवार असेल त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहू.
सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.